पप्पांची आकडी.
जाता कुठं तुम्ही आकडी बिकडी बांधून?
आज गुरांना पाला काढतो मस्त शिवणीचा. काला बघितले बघ ती शिवण.
हम्म. आहा, सावकाश करा. हा, लय लय.
पहिल्यांदा आकडी कधी बांधताय.
बघू बघू कसं दिसत. हा हा, मस्त वाटत. सावकाश हा.
हो हो, छान दिसतेस का ड्रेसमध्ये?
हम्म. Thank you.
Tanmay असतंय.
त्याला हसायला काय झालं? मग ती बघ गाडीला लावले.
सावकाश जा, सावकाश या. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो सकाळच्या गोड वातावरणामध्ये. आणि आता वाजलेत जवळजवळ नऊ वाजायला आलेत आणि अजून मस्त सूर्याची किरण अशी कोवळी कोवळीच आहेत आणि खूप छान वाटतं इकडे. तर बायको आणि तन्मय गेले दापोलीमध्ये. तन्मय कॉलेजला, बायको फॅशन डिझायनिंगचे कोर्स करते, क्लास करते, तर त्यासाठी ती गेली. वर्षभरात आहे. आणि मी चाललो आता गुरांचा शेणगोठा करायला. आणि गुरांना एका म्हणजे बाजूचं एक झाड आहे शिवणीचं, तर शिवणीचा पाळा खातील म्हणून तो पाला तोडायचा आणि गुरांना घालायचा आहे. तर अशी असणार आहे आजची संपूर्ण व्हिडिओ. तर व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मला जायचं आहे नंतरला कामावरती, त्यामुळे आज गुरं सोडायला मिळणार नाहीत, त्यामुळे पाळा तोडायचा आहे. इकडे खडसूळ ठेवलेला आहे आणि वरती गवत आहे. आणि गुरं बांधून असली ना की मग हे इथला गवत आम्ही गवत आणि खडसूळ असं घालतो. आंब्यांना पण मस्त एकदम छान असा मोहर आलाय सगळीकडे. हे बघा, सगळे आंब्याचे मस्त की भरलेत, हापूस आंबे. हा इथे वाडा आहे. गुरं मस्त की बसलेत. काल चरून आणलेली आणि पाणी विणी पाजून आणलेली, तर आता मस्त की बसलेत. शेण काढायचं आहे फक्त. आणि मग ही बघा, इथे शिवणीचं झाड आहे. आता शिवणीच्या झाडाचा पाला तोडायचा आहे. बारकी शिवण आहे त्यामुळे मी तोडू शकतो. आणि तो पाळा गुरांना घालेन आणि मग दुपारनंतर कदाचित गुरं सोड सोडेन पाण्यावरती. हा जो बैल आहे ना, हा बैल राजू, तो बांधून देत नाही. आता बघा कसा करेल. हा बघा, या राजू, राजू या. हा बैल मारायला येतो. बाकी सगळी गुरं आपल्याला हात लावून देतात मस्त बेबी.
हे ठीक आहे, इकडे या या बेबी हो इकडे बेबी इकडे इकडे. कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. या बाई गठोड्यात काय जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. शिवण तर आता तोडून झाले आणि तो तिथे मागे कॅमेरा लावलाय आणि कॅमेराने आजची सगळी व्हिडिओ शूट करतोय. शिवण सगळी तोडून झाले मस्त एक इतका सारा पाला आहे आणि दुपारपर्यंत बहुतेक बस होईल गुरांना. हा इथे अर्धा पडलाय, इथे आहे आणि कमी पडला तर तिथे अजून एक खाली शिवण आहे त्या कोपऱ्यामध्ये, तर तिथला सुद्धा तोडू. तर आधी हात घालूया आणि दुपारनंतर तर तन्मय बहुतेक येईल, गाडी घेऊन गेला, बाईक घेऊन गेला माझी, आणि दुपारपर्यंत तो घरी नक्की येईल. तर मग बहुतेक तो गुरं सोडेल <clears throat> आणि सकाळच्या खाण्यापुरतं आपण हे गुरांना घालूया. ह्या ज्या मोठ्या मोठ्या टावल्या आहेत ना त्या तर अख्ख्या काही घालू शकत नाही, त्यामुळे ह्याचे थोडे थोडे तुकडे करायचे आणि मग गुरांना घालायचे.
आणि काट्या सोडल्यात त्या इकडे टाकायचं. आणतोय तुमच्यासाठीच आणतोय, थांबा. इकडे. ये बेबी. मग मग मागव. ठीक आहे मागव, ठीक आहे मागव. हे घे राणी तुला, खा. हे घे तुला, खा तू.
चला रे, आता मी जातो कामाला. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तो प तोपर्यंत tata, bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि आजच्या या व्हिडिओला ज्याने महत्त्वपूर्ण साथ दिले तो म्हणजे हा माझा कॅननचा कॅमेरा. आणि जास्त याला यूज नाही करत, पण आज व्हिडिओ काढायला कोणच नव्हतं. बायकोसुद्धा गेली नाही, तन्मयसुद्धा गेला, तर व्हिडिओ काढणार कशी, म्हणून आज याला आणली आणि <clears throat> याने सुंदर साथ दिले. तर कमेंट करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. बाय बाय सर्वांना, रामकृष्ण हरी. बाय बाय, टाटा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.